बद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाहीये आणि आज आम्ही निशब्द झालोय या ताईंचे सुद्धा खूप आभार कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोगमध्ये आणि नेमकं खरंच ताई मला सुद्धा हा प्रश्न पडला आहे की माझ्या वडिलांचा नेमका गुन्हा काय होता कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे त्यांना इतकं हाल हाल करून मारले एका जर दलित बांधवाला जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने नाही तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी जर आज या महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी दुसऱ्यासाठी कधी पाऊलच उचलणार नाहीये म्हणून माझी विनंती आहे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरंच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला देशमुख कुटुंबला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिला आहे तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय आणि जसं चाचांनी काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलं तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ आज मी मोर्चात बघितलं ला, लहान लहान मुलं देखील आमच्या पुढं चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार लेकरंसुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतात याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंब्यासाठी आणि आम्हाला लोककरांसाठी काहीच नाही आहे जसं आज ते लेकर या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते तसंच आमच्या घरातील आदवीक सुद्धा म्हणतोय की अन्न आल्याशिवाय मी सुद्धा जाणार नाहीये ज्यावेळेस तो धिंगाणा घालतोय उन्हात फिरतोय त्यावेळेस त्याला आई म्हणते आध्बिक मी तुला मारेल तो सतत आईला सांगतोय आई तू कशी आहेस मला अन्ना कधीच मारत नव्हते आणि मी अण्णा आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावरती ते बसायला जागा नव्हती त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो आ, जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पानी चानी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवलेत की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीये तर भाजीपाला कसा विकणार त्यांचं पोट कसं भरणार त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉग बसवलेत आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असेल त्याच्यातून ज्यावेळेस मुंग्या पडत आहेत तर माझे वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत अगं आई तर मुंग्या पडेल मी कुठे झोपू तर आई म्हणते अरे तू खाली झोप ना खाली आहे ना जागा पण माझे वडील म्हणतात अग त्या आणि आई सांगते की त्या मुंग्याची पावडर टाक त्यांच्यावर म्हणजे त्या मुंग्या जातील पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच नाही आहे मी सांगते माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाही आहे ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या ते मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवदातून खाली येणाऱ्या मुंग्यांना तिथून चिकट टेप लावली कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल माळव त्याला चटपट्ट्या लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच स्कॉटवर तिथे ते बसले आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो ज्या दिवशीही माझ्या वडिलांचा अँब्युलन्सवरून आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे मला म्हणजे मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत त्यांना मेंढका पणमध्ये आणलं होतं त्यांनी खरंच इतक्या काय चुकी केली होती की त्यांच्यावर ही वेळ आली आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडायला लागले कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधच नव्हता ते वहाच होते म्हणून गावकऱ्यांनी ते मला दाखवलं नाहीये पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असताना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता या गोष्टीचं मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लाटचा सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला याचं मी खरंच दुःखी दुःख मानते इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाही आहेत पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते आणि जसं आज तुम्ही नारे लावतात खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणार आहे आपला विश्वास तर प्रशासनावर आहे ताई तुमचा आहे शब्द ना ऐकलं आम आम ना आम्हाला फक्त आधी वाटायचं की हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे पण खरंच आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी बघतोय आणि या कानाने ऐकतोय की नाही खरंच हा महाराष्ट्र आपला आहे जर आपण ही हे की आज नाही जपली माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळून नाही देऊ शकलो ना तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ जाईल आणि हे आपल्याला जाऊ नाही द्यायचं कारण की जी बीड जिल्ह्यातली जी घाण आहे ती आम्हाला कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊन नये आणि जर आज यांना शिक्षा नाही भेटली तर उद्या कोणी पण रस्त्याने सुद्धा कोणाला नाही सोडायचं धक्का लागला तरी होत त्याने आणि प्रशासनाला खरंच माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि खरंच आज माझे वडील मानवतेचं प्रतीक झालेत आणि त्यांची ती माणूस खरंच खूप वेगळी होती धन्यवाद हा मोर्चा सर्व धर्मीय सर्व जातींचा सर्वस्त बारामतीकरांचा आहे या ठिकाणी अनेक संस्था संघटना यांनी पाठिंबा दिलेला आहे त्याचही या ठिकाणी त्यानंतर आपण या ठिकाणी वंदे मातरम घेणार आहोत बारामती व्यापारी महासंघ बारामती बारामती मर्चंट असोसिएशन बारामती श्री जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ बारामती श्री मुनी सुव्रत महाराज महाराज दिगंबर जैन देवस्थान बारामती श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ बारामती मुस्लिम शहर व तालुका समाज बांधव अखिल भारतीय हिंदू घाटिक समाज महाराष्ट्र आपल्या पाठिंब्याचे निवेदन मिळाले त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभार मराठा क्रांती मोर्चा तर्फे आज या निषेध मोर्चाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्या सर्व समाज बांधवांचे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही शतशः आभार मानतो अशा प्रसंगांमध्ये सर्वसामान्य जनतेने एकत्र येऊन अशा अपप्रवृत्तींना लढा देण्याचा हाच एक मार्ग आहे आणि अशा वेळेला आपण सर्वांनी एकत्र येण्याचे धाडस दाखवले याबद्दल मराठा क्रांती मोर्चा बारामती आपले आभारी आहे यापुढे देखील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने अशा लढा देण्यासाठी मोठा आम्ही आपल्या सोबत उभे राहू अशी ग्वाही देतो धन्यवाद वंदे होत असताना व्यासपीठावरचे सर्वजण आणि आपणही सर्वजण या ठिकाणी उभे राहूया वंदे मातरमने आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे आपल्या हातातील फ्लेक्स झेंडे स्टेज